हनुमान चालीसावरून संपूर्ण राज्यात राजकारण तापलं होतं. आता या हनुमान चालीसाचा निवडणुकीच्या प्रचारात वापर होणार हे निश्चित देखील मानलं जात होतं. आज हनुमान जयंतीचं निमित्त साधून कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी स्वतःच्या आवाजातील हनुमान चालीसा महाराष्ट्रासमोर आणली आहे. लोकसभेच्या अधिवेशनात खासदार शिंदे यांना संसदेमध्ये विरोधकांनी हनुमान चालीसा येतं का असा प्रश्न विचारल्यावर त्यांनी संसदेत हनुमान चालीसा तोंडपाठ असल्याचं दाखवून दिलं होतं.
आज हनुमान चालीसा भी पढ़ने पर जो है महाराष्ट्र में निशिकांत जी ले रोक थी. जो हनुमान चालीसा, मुझे पूरी हनुमान चालीसा आती है. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीसत जो लोक उजागर, रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा, महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी, कंचन वरन विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा, हाथ वज्र ध्वजा विराजे, कांध मूज जनेऊ साजे, कंच शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन, विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करे को आतुर.
चलिए चलिए, नहीं नहीं, चलिए चलिए, डिम्पल जी, डिम्पल जी, आगे आप ही को बोलना है, प्लीज, ठीक है? आप पूरा नागपुर के, जी जी जी, चलिए।
हे प्रकरण ताजं असतानाच आता खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी त्यांच्या आवाजातील हनुमान चालीसाची ध्वनी आणि चित्रफीत प्रसारित केली आहे.
श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधारी, बरनउँ रघुबर बिमल जसु जो दायक फलचारी. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार, बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेस विकार.
जय श्री हनुमान.
जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा.
महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी, कंचन बरन विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा.
हाथ वज्र और ध्वजा विराजे, कांधे मूंज जनेऊ साजे, शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगबंदन.
विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबे को आतुर, प्रभु चरित्र सुनिबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया.
सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा, बिकट रूप धरि लंक जरावा, भीम रूप धरि असुर सहारे, रामचंद्र के काज सवारे.
त्यांच्या या चित्रफितीची शहरभर चर्चा रंगली असून निवडणुकीच्या प्रचारासाठी ही चित्रफीत महत्त्वाचा विषय ठरणार आहे. त्यातच हनुमान जयंतीचं निमित्त साधून ही चित्रफीत नागरिकांसमोर आल्यानं तुफान व्हायरल होते.
Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.